अनिलजी कुंदे, नगराध्यक्ष निफाड. मान्य श्री नाना मोरे, उपजिल्हा प्रमुख नाशिक.
पांडुरंग गणोरे, shivsena तालुका अध्यक्ष उद्धव बाळासाहेब ठाकरे, मान्य श्री मोहन गांगुर्डे तालुका प्रमुख सुरगाणा उद्धव बाळासाहेब ठाकरे या सगळ्या मान्यवरांना Dhanraj mahale साहेब मित्र परिवारातर्फे विनंती करतो आहे की त्यांनी स्टेजवर स्थानापन्न व्हावे. सर्व मान्यवर ज्यांचे नाव पुकारले आहेत त्यांना नम्र विनंती की त्यांनी स्टेजवर स्थानापन्न व्हावे. महाले साहेबांच्या प्रेमापोटी बाहेर उभे असलेले सर्व ज्ञात अज्ञात कार्यकर्ते मित्र परिवार यांना विनंती करतो की त्यांनी समोर
स्वप्न साकार झालं त्या राजमाता जिजाऊ, ज्या महापुरुषाने हे देखणं स्वप्न सत्यामध्ये उतरवले ते राजा शिवछत्रपती, आणि ज्या वारसदाराने हे देखणं स्वप्न आपल्या अंगा खांद्यावर लिहिल्या पेलले ते राजा शंभू छत्रपती. अस्वाशी हरिभाऊजी महाले साहेब यांच्या विचारांचा वारी दोन हजार चोवीस चोवीस मार्गशीर्ष कृष्ण अष्टमी शके एकोणावीसशे पंचेचाळीस या ठिकाणी एक अभिष्ट चिंतनाचा सोहळा संपन्न होत आहे. हा सोहळा आहे एका नेतृत्वाचा. सगळ्यांचे आवडते लोकप्रिय आमदार माननीय श्री धनराजजी महाले साहेब यांच्या अभिष्ट चिंतनाचा. मी त्यांना वाढदिवसाच्या सगळ्या मान्यवरांच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. या कार्यक्रमाप्रसंगी व्यासपीठावर उपस्थित सर्व सर्व सन्माननीय मान्यवर, या नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय श्री दादाचं, तसंच सर्व समोर समोर उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचं मी पुनश्च एकदा या ठिकाणी धनराजजी महाले साहेब मित्र परिवार यांच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत करत आहोत. आपण सगळेजण एका गोड अशा कार्यक्रमाचे साक्षीदार होत आहोत. हे व्यक्तिमत्व अतिशय उत्तुंग असं व्यक्तिमत्व, ज्या व्यक्तिमत्वाने या dindori विधानसभा मतदारसंघामध्ये अनेकविध कामं केलेली आहेत आणि त्यांच्या या अभिष्ट चिंतन सोहळ्या
dindori लोकसभेचे संपर्क प्रमुख सुनीलजी पाटील साहेब, आमचे सुरगाणा तालुक्याचे तालुका प्रमुख मोहनजी मोहन गांगुर्डे साहेब, आदरणीय नरेंद्र भाऊ जाधव साहेब, गणपतजी बाबासाहेब, उदयजी सामंत साहेब, तसेच व्यासपीठावर सर्व तोलामोलाचे dindori तालुका प्रमुख पांडुरंगजी गणोरे साहेब, नाशिक जिल्ह्याचे उपजिल्हा प्रमुख आदरणीय नाना मोरेजी साहेब, या सर्वांचं समितीच्या वतीने मी सहर्ष स्वागत करतो. आज आज वाढदिवस वाढदिवस ठेवण्याचा कार्यक्रम साहेबांनी आम्हाला, आदरणीय भुसे साहेबांना आम्ही सांगू इच्छितो की साहेबांनी आम्हाला मनाई केली होती की आज वाढदिवस साजरा नाही करायचा, परंतु आम्ही सर्व समितीच्या वतीने साहेबांना सांगितलं की साहेब वाढदिवस नाही, किमान तुमचं लोकांशी संपर्क आहेच, पण अजून वाढावं यासाठी आम्ही हा कार्यक्रम आयोजित केला आहे. साहेबांचा विरोध असतानाही हा कार्यक्रम या ठिकाणी आम्ही घेतला आणि तो यशस्वी पार पडतो याचा सार्थ अभिमान वाटतोय. आत्ताच तुम्ही बघितलं, ज्या साहेबांचा वाढदिवस आहे त्यांच्याबद्दल बोलण्या इतपत मी मोठा नाही, परंतु त्यांची एक छोटीशी कृती, आत्ताची दोन मिनिटापूर्वीची कृती मी तुम्हाला सांगतो की एक सामान्य व्यक्ती इथं साहेबांचा सत्कार करण्यासाठी आले होते. ते व्यक्ती त्या व्यक्तींचा सन्मान घेण्यासाठी जेव्हा साहेब व्यासपीठातून खाली उतरले तेव्हाच कळतं की या व्यक्तीचं म-, व्यक्तिमत्व कसं आहे, याच्यावरून या व्यक्तीचं व्यक्तिमत्व कळतं. अशा या व्यक्तिमत्वाच्या वाढदिवसानिमित्त आलेल्या सर्व, अ, पाहुण्यांचं या ठिकाणी मी स्वागत करतो. भविष्याच्या काळात, येणाऱ्या निवडणुकांच्या काळात हे व्यक्तिमत्व कुठे असेल आणि कोणत्या निवडणुकीला उभं असेल याची माहिती कदाचित तुमचा विजय शंभर टक्के पक्का आहे यात शंका नाही. तुमच्यावर प्रेम करणारा वर्ग खूप मोठा आहे आणि तुम्ही दाखवलं, तुम्ही तुमच्या विकासातून जी गंगा या ठिकाणी या तालुक्यात वाहिली आहे त्याचे जे छोटेसे उदाहरण मी या ठिकाणी देऊ इच्छितो. साहेब, दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा या साली आपण आमदार या पदावर होतात. या पदावरचे या तालुक्यातला प्रत्येक नागरिक साक्षीदार आहे की पन्नास वर्षापूर्वी जे कामं नाही झाले ते दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा साली रेकॉर्डली बोलतोय, कागदोपत्री काढा. काही जे असंतुष्ट आत्मा असतील त्यांनी माहितीच्या अधिकाराखाली घ्या की या तालुक्यात दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा साली जे कामे झाली ती आता या पंधरा वर्षात झाली आहेत का, तर या विकास या पंधरा वर्षात झाला आहे का? सन्माननीय साहेबांनी त्या पाच वर्षात तालुक्याचा विकास कसा करायचा असतो हे दाखवून दिलं. अशा या व्यक्ती विकास पुरुष कार्यसम्राट आमदारांचा आज वाढदिवस सोहळ्याचं मी सुरुवात करतो आणि यानंतर या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान आदरणीय सर्व व्यासपीठांच्या संमतीने आदरणीय गणपतजी बाबा यांनी या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान स्वीकारावं अशी मी त्यांना विनंती करतो.
आताच सय्यद सरांनी जी आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षांची निवड केलेली आहे, मी पूर्ण कमिटीच्या वतीने सर्व मित्र
आणि घेऊया. मी आदरणीय नामदार पालकमंत्री दादाजी भुसे साहेब यांचा सत्कारसाठी आमंत्रित करतो. या अवनखेड नगरीचे लाडके सरपंच सन्माननीय नरेंद्रजी जाधव साहेब यांना विनंती करतो की त्यांनी समितीच्या वतीनं आदरणीय भुसे साहेबांचा सत्कार करायचा आहे. मी सर्वांना विनंती करतो का समोर जागा शिल्लक आहे त्या जागेवर सगळ्यांनी स्थानपन्न व्हायचे. यानंतर आदर सत्कार मग करावं नाही हो. dindori लोकसभेचे संपर्क प्रमुख सन्माननीय सुनीलजी पाटील साहेब यांचा सत्कार योगेशजी दवंगे साहेब यांनी करावा. Dhanrajji महाले साहेब यांचा सत्कार सन्माननीय नामदार दादाजी भुसे साहेब व सर्व व्यासपीठ या ठिकाणी करणार आहे. त्यांना मी विनंती करतो की सन्माननीय दादाजी भुसे साहेब यांनी माननीय आमदार यांचा सन्मान करा, सत्कार करायचा आहे. सन्माननीय प्रेसवाल्यांना विनंती आहे, त्यांनी प्रेक्षकांना थोडंसं मागं, नागरिकांना त्रास होतोय. सन्माननीय shivsena उद्धव बाळासाहेब गटाच्या वतीनं एक विनंती की आदरणीय नानाजी मोरे.